डायरेक्ट मला दोन सोडून काही काय चाललं आता बघा. हे आहे मिठबावचं ब्रिज आणि ह्यासाठी लागणारी भराव टाकण्यासाठी लागणारी जी रेताड माती आहे ती इकडे आणून टाकली आहे आणि आपले सगळे पिरावाडीतले मच्छीमार बांधव सगळे देवाच्या सेवेसाठी इकडे हजर आहेत. हे बघा, आता हे छानपैकी भरलंय बघा, असं एक लेवल झाल्यासारखे वाटते. आता हे संपूर्ण हे संपूर्ण भरणार आहे. तब्बल चाळीस वर्षांनी आहे ना देवाची पूर्व प्रथेप्रमाणे चालत आलेली पायवाट जी आहे ती मोकळी होणार आहे आणि देव पुन्हा चाळीस वर्षानंतर आपल्या भावंडांच्या भेटीसाठी कुणकेश्वर महास्थळ येथे निघणार आहे. नमस्कार मित्रांनो, माझं नाव पराग कुबल आणि सध्या मी कोकणातील सुंदर अशा माझ्या आचरा गावी आहे. मित्रांनो, तब्बल चाळीस वर्षांनी आमचा रामेश्वर हा कुणकेश्वर महास्थळ येथे महाशिवरात्री दिवशी भेटीला निघणार आहे. सव्वीस तारीखला सकाळी साधारण साडेनऊ दहा वाजण्याच्या सुमारास संपूर्ण सात ते आठ हजार भाविकांची गर्दी अपेक्षित आहे. या सर्व रयतेसोबत आणि आपल्या शाही थाटात कुणकेश्वर येथे प्रस्थान करणार आहे. चाळीस वर्षांनी हा योग आला आहे आणि या चाळीस वर्षानंतर आलेल्या योगाचे आपण साक्षीदार होणार आहोत. तत्पूर्वी देवाची परंपरागत चालत आलेली पायवाट संपूर्ण आचरावासियांनी आणि ज्यांच्या ज्यांच्या एरियामधून देव जाणार आहेत त्यांनी अगदी मोलाचं सहकार्य करून देवासाठी पायवाट मोकळी केलेली आहे आणि खूप छान प्रतिसाद, छान उत्साह संपूर्ण आचरेवासियांमध्ये पाहायला मिळतोय. प्रत्येक जणाच्या तोंडात एकच शब्द आहे की मी देवाबरोबर जाणार, भले ती म्हातारी असो किंवा वयस्कर असो, तरुण असो, लहान असो, सर्वांच्या तोंडात एकच शब्द की आपण देवाबरोबर जाणार आहोत. कारण योगच तसा आहे. चाळीस वर्षानंतर आमचा देव जातोय रामेश कुणकेश्वर भेटीला. आज आहे तेवीस तारीख आणि आचरा पिरावाडी संपूर्ण ग्रामस्थ सगळे जमलेले आहेत. आम्ही जातो आहे मिठबाव येथे काही थोडीशी पायवाट वगैरे साफसफाईची जबाबदारी आमच्या पिरावाडीवरती आहे. प्रत्येक वाडीने म्हणजे जांभरूल असेल, पिरा पिरावाडी असेल, म्हणजे आचरे गावातील प्रत्येक वाडीने तिकडे जाऊन श्रमदानाचं कार्य करून चाळीस वर्ष बंद असलेली पायवाट मोकळी केलेली आहे. प्रत्येक वाडीचा सहभाग, प्रत्येक माणसाचा, प्रत्येक आचरेवासियांचा सहभाग यात खूप मोठा आहे, मोलाचा आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण आमच्या वाट्याला आलेले काम तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहोत. देवाची जी पायवाट आहे ती परंपरागत पूर्व प्रथेपर प्रथेप्रमाणे चालत आलेली आहे. देव त्याच पायवाटेने जातो आणि खूप यंदा सात ते आठ हजार प्लस रयत या देवाबरोबर असण्याची शक्यता आहे. या सोहळ्याचे आपण साक्षीदार होणार आहोत. तोपर्यंत आजच्या व्हिडिओमध्ये आपण आमच्या पिरावाडीतील ग्रामस्थांनी केलेले श्रमदानाचं काम तुम्हाला पाहायला मिळणार आहे. त्यांना दुपारचे अडीच वाजले आहेत, सगळेजण इकडे जमले आहेत. इकडे आहेत ग्रामस्थ, त्याचप्रमाणे तिकडे आहेत, गाडीची वाट बघतायत. आमच्यासाठी टेम्पो ठेवलेला आहे आणि जो टेम्पोतनं आपण जाणार आहोत मिठबाव येथे. बघूया तिकडची काय परिस्थिती असते. आमच्यासाठी एक टेम्पो आलाय आणि काही जणांनी गाड्या घेतल्या आहेत आपापल्या पर्सनल टू व्हीलर, आणि बाकीचे टेम्पोमध्ये बसणार आहेत. आपण टेम्पोतनं जायचं आहे छानपैकी मजा मस्ती करत. चला, आम्ही गाडी न घेतलेले सगळे टेम्पोत आहोत आणि बरेचसे गाडी जे आपापले घेऊन गेले आहेत ते पुढे गेले आहेत आणि खूप धमाल येणार आहे. आता जस्ट आमची गाडी सुटलेली आहे. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. चला चला, आता आपण तिठ्यावरती आलो आहोत. तिठ्यावरनं लेफ्ट आपला कुणकेश्वर रोड. चला, मालवण देवगड रोड आणि आता तिठा आपण मागे सोडून चाललो आहे मिठबावमध्ये. आता आम्ही आलो आहोत मिठबावच्या ब्रिज खाली आणि इकडे सगळी जे रेताळ माती आहे ती सगळी पिशवीमध्ये पॅक करून तिकडे येण्यासाठी चालण्यासाठी वाट बनवतात. किती जण आहेत आणि कशा पद्धतीने काम चालतंय ते बघा. हे आहे मिठबावचं ब्रिज आणि ह्यासाठी लागणारी भराव टाकण्यासाठी लागणारी जी रेताड माती आहे ती इकडे आणून टाकली आहे आणि आपले सगळे पिरावाडीतले मच्छीमार बांधव सगळे देवाच्या सेवेसाठी इकडे हजर आहेत. काही जण इकडे घमेले भरून पिशव्या भरतायत आणि थोडे जण ते पास करतायत तिकडे, तिकडे घेऊन जातात, तिकडे लावणार आहेत बघा सगळे. चालण्यासाठी व्यवस्थित जागा हवी यासाठी. हे बघा इकडून असं भराव टाकायचा आहे संपूर्ण. आणि ती जी जेटी दिसते ना तिकडची, त्या जेटीवरनं होडीने देव इकडे येणार आहेत. आणि इकडे जरा थोडंसं चालण्यासाठी व्यवस्थित नव्हतं, त्यासाठी आपले सगळे ग्रामस्थ, हे सगळं शेवटच्या टप्प्यातील काम आहे आणि आपले ग्रामस्थ सगळे आले आहेत इकडे मदतीसाठी, देवाच्या सेवेसाठी. लोकेशन बघा इतकं भारी आहे ना. हे बघा पंधरा ते वीस मिनिटात किती काम झालंय ते बघा. दोन लाईनी लागल्या आहेत आणि तिसरी लाईन चालू आहे. आणि एकजूट किती आहे ते बघा. त्याच्यावरनं तुम्हाला अंदाज येईल की असं म्हणतात की गाव करील ते राव करील काय. हे बघा किती ढीग होता मातीचा आणि किती कमी झालं आहे ते बघा. खूप छान पद्धतीने फटाफट कामं होत आहेत. संपूर्ण गावातील आपले ग्रामस्थ छानपैकी अंगमेहनत करून, श्रमदान करून देवाचं स्वागत करण्यासाठी आतुर झालेले आहेत. हे बघा. तिकडे पण बऱ्यापैकी किती लेवल झाली आहे ती बघा. हे बघा मगाशी काय होतं आणि आता बघा किती आहे ते. संपूर्ण हे हे पॅक होणार संपूर्ण. बघूया किती पिशव्या आहेत ते. आणि थंडाचा ब्रेक झालाय इकडे.
आता ते पितात तेव्हा काय फोटो काढू गेलो, काम करताना काढलंच ना.
आता दाखव का काम करताना काढले तर दाखव काय ना, थंड थंडाची पण व्यवस्था होती म्हणून.
काय थंडा पेल्याने म्हणून कोणाक त्यांका दाखवतालो पैसे द्या म्हणून.
हा हे आमचे ड्रायव्हर हे महत्वाचं, आमका आणणार आणि सोडणार. इकडे पाण्याची व्यवस्था आणि आता थंडा वाटप चालू आहे.
ए असा नको रे टाकू बाबा.
पद्धतीने मजा मस्ती करत करत कामं करतायत अगदी गुण्या गोविंदाने आनंदाने. बघा एवढा मोठा ढीग अजून बाकी आहे. पिशव्या भरणारे पिशव्या भरतायत, बांधणारे बांधतायत आणि घेऊन जाणारे घेऊन जात आहेत. आणि सगळे जे गाड्या पार्किंग होत्या ते इकडे केल्या आहेत. आणि आम्ही आलेलो तो टेम्पो. आणि सगळं हे जे आहे हे सगळं पूर्ण क्लीन केलं इकडचं छानपैकी. हे बघा अजून किती पिशव्या आहेत ते बघा. झाले एवढंच झाले असंच.
चला पुन्हा पिशव्या आल्या आहेत आणि जोमाने पुन्हा भरण्यासाठी सुरुवात करतायत. तयार टाकल्या आणि पिशव्या सगळे. हे बघा, आता हे छानपैकी भरलंय बघा, असं एक लेवल झाल्यासारखं वाटते. आता हे संपूर्ण हे संपूर्ण भरणार आहे. ए मामा, ए हे मामा, हे वाजदेव मामा, ह्या ह्या पुरा पॅक होताला ना, हे पूर्ण भरणार आहे, हे संपूर्ण पॅक. लोकेशन इतकं भारी वाटतंय ना, आह, जबरदस्त. सगळ्यात शेवटी येणार माणूस आहे हो, कायम कायम. हे बघा, आता थंडा पिऊचा म्हणून येलो आता. हे थंडात आणणार रे, पाणी दा का प- थंडा दा का पाणी दा? पाणी दा.
माझ्या रागात बघू नको.
चला बरंच थोडी रिकामी झालो बऱ्यापैकी. मी आता ब्रिजवरती आलो आहे आणि खूप धमाल मस्ती आणि तेवढंच काम चालू आहे. दाखवतो ब्रिजवरनं काम झालेलं दाखवतो कितपत झालं आहे ते. हे बघा केवढा ढीग होता आणि केवढा कमी केला आहे तो बघा. अजूनही काम बाकी आहे, पिशव्या भरण्याचं काम चालू आहे आणि ब्रिज खाली अशा पद्धतीनं गोणी टाकतायत. खूप धमाल मस्ती आणि तेवढंच काम. इकडे फरसाण वाटतायत.
तू गेलास तर ड्रायव्हर घेऊन जा आणखी एक, नाही रुमाल बांधून जाशील.
आता सोड.
ही आता ना ही माती आहे ना, ही जो रेताडा तो खाली घेऊचो हा, म्हणजे हय लेवल करूचे, हेने देव चढणार असत. आणि तिकडचं काम बऱ्यापैकी पूर्ण झाला. आणि हय जुगाड काय केल्याने आता बघा झोमतच नुसते. जुगाड करतात पण काय ह्याच्यात फळी घुसणारी नाही हा. ए वड वड वड.
हा, ये, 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 कुशाल ये.
हा हा हा, आता किती आता रवलं ना, आता ओढायचं तू. ए नको येऊ नको हय कोणी.
बाबा सगळे ह्याच्यात नको येऊ रे. अरे होय चार जण होय, थंय एक चलात थंय माणूस. होय चार जण होय.
चार जण होय.
अरे बस झाला चल संध्याकाळ झाली.
वड या या.
अरे मग येवा ना चार जण होय, असं काय करता?
नाही पहिले आधी टेक्निक बघतो आम सक्सेस होता का. हा
हा ओके.
रंजन हळू वाडा, हळू वाडा.
खोरेल पण तेवढंच व्हायला हा नाही होतं रे, चुक्या नाही रे.
वाळू नाही आधी.
ए मयूर तो वर बस त्याच्या वर.
अरे तुका ताकद नाही ती सांग.
ए ते आरडा एकदम भियाचा तुमचा या.
थोडंफार सक्सेस झालो जुगाड.
ए हय ते पिशवी दे, पिशवी.
धमाल धमाल नुसती. काय चाललं आता बघा त्यांचं सगळं.
सांगतो तुमका हे त्या उडवून म्हणजे काय उडवून दिता. अरे वल्ली या ती नाही येऊची. ए पण ते रिकामी करीत ना, बाकीच्या ह्या काम करा. ए, ते काय ते करीत नाही, बाकीच्या याकडे यावा.
पावणे सहा वाजले आणि परिस्थिती बघा काय झाली आहे हालत. आणि बरेच जण काम करताना हे ना खाऊची मजा झाली अगदी सगळ्यांची. काय ना काय ना काय ना काय खाऊक चालूच असा. आता वडापाव इले ते दाखवते तुमका काय झुंबड घातल्याने ते बघा. हे बघा तो वडापाव आणल्याने हे बाकीचे बसले,
सारे मुर्गी खाऊ दिलो.
हे बाकीचे बघ.
आता खावा.
हा धर माझं कांदो कांदो धर कांदो नाही थांब.
चला, पिशव्या संपल्यात आमच्या सर्व. आणि ही जी ह्या जी रेताड आहे, ही जी माती आहे ती फक्त खाली वळणं पडून सगळी लेवल होईल. आणि छानपैकी पाणी पण भरतंय. नजारा तो जबरदस्त दिख रहा है.
फरागा फरागा.
शेवटचा वेळ आहे आणि सगळी लेवल करायचं काम चालू. जाम धमाल करतात बघा, ते बघा. आई शप्पथ. <laughs> गमेले सगळे पासिंग करून खाली माती नेत आहेत. तिकडे फक्त लेवल करायचं ते काम बाकी आहे इकडचं.
आमची दोन गेली चौथं.
ए सरपटी, ए सरपटी वाले होते. धमाल नुसती धमाल. आणि हो हा डंबा आहे ना, म्हणजे ही हे हो हो ढिगा तो पाठीमागे लेवल करून टाकतात. काय झालं आपला छान. जोशी बोटाला काय झालं? हा हा, बाकी मेजर असं काय नाही ना? कामाक नाही हे धुमशाना घालू केलेत बघा काय करतात ते, जीवाची मजा मजा करतात. डायरेक्ट मला दोन सोडून काही काय चाललं आता बघा.
एक अबाउट पेक्षा घालली.
परत वर यावा.
इतकं जबरदस्त दमायला झालं ना, सगळ्यांनी अगदी खूप मेहनत घेतली. संपूर्ण आचरेवासियांनी ज्या ज्या ठिकाणी नेमून दिलेली जागा होती तिकडे तिकडे श्रमदानाचं कार्य करून आपल्या देवस्वारींच्या स्वागतासाठी संपूर्ण चाळीस वर्ष बंद असलेली पायवाट संपूर्ण मोकळी गेलेली आहे. देव इकडून मागून येणार आहेत, मागे जी जेटी दिसते ना तुम्हाला तिकडे, तिकडून ह्या स्पॉटला येणार आहेत आणि इकडून तो चढाव चढण चढून वरती जाणार आहे. अशा पद्धतीने पारंपरिक पद्धतीने युगानुयुगे अशीच पायवाट जी चालत आलेली आहे तीच देव त्याच वाट्याने जातात. अगदी चाळीस वर्षानंतर पुन्हा त्या पायवाट्याने एक मोकळा श्वास घेतला आहे. येणाऱ्या व्हिडिओमध्ये आपण सव्वीस तारीखला देवांबरोबर जाणार आहोत आणि हा संपूर्ण सोहळा तुमच्यासोबत शेअर करणार आहोत. मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, मित्रांमध्ये शेअर करा आणि जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलच्या बाजूचं सबस्क्राईब बटन दाबून बेल आयकॉन ऑल करा, जेणेकरून आम्ही अपलोड केलेले नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला तात्काळ मिळतील. भेटूया अशा एका नवीन व्हिडिओच्या माध्यमातून. तोपर्यंत प्रवास कधी संपत नसून आपण मात्र थांबायचं नसतं.